hyderabad gazette ला मान्यता दिलेल्या जीआरवर हायकोर्टामध्ये सुनावणी झाली आहे आणि जनहित याचिकेद्वारे जीआरला विरोध करता येणार नाही असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. जीआरमुळे काय बाधा पोहोचली याचं स्पष्टीकरण द्यावं लागेल असं सुद्धा हायकोर्ट म्हणतंय आणि या संदर्भात दुपारी 3 वाजता पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. नव्याने पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा कोर्टाने सल्ला दिलाय. तर सरकारच्या जीआर विरोधात 2 जनहित याचिका दाखल करण्यात आल्या आणि या संदर्भात आपण अधिक बोलूया. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्या सोबत आहेत. संदीप, आपण पाहतोय हा मुद्दा इतका महत्वाचा आहे की प्रत्येक सगळ्या महाराष्ट्राच्या या मुद्द्याकडे लक्ष लागलेलं आहे. काय नेमकं म्हणणं आहे सध्या हायकोर्टाचं?
ज्या वेळेला श्रद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालेलं होतं त्यानंतर राज्य सरकारनं जीआर काढलेला होता hyderabad gazette आणि सातारा गॅझेटबाबत. त्यानंतर कुणबी प्रमाणपत्र द्यायला अनेक भागांमध्ये सुरुवात झाली होती, मात्र तिकडे एकीकडे प्रमाणपत्र दिली जात असताना या जनहित याचिका ज्या आहेत त्या मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेल्या होत्या आणि त्याबाबतची आज सुनावणी काही वेळापूर्वी पार पडली. त्यावेळेला कोर्टानं असं म्हटलं, या जीआरमुळे तुम्हाला नेमकी बाधा काय पोचली, काय अफेक्टेड म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही अफेक्टेड झाला आहात त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागेल. त्याचबरोबर राज्य सरकारनं एखादा जर जीआर काढलेला असला तर त्या जीआरला जनहित याचिकेद्वारे विरोध करता येणार नाही, त्याबाबतची तत्सम पुरावे किंवा जी काय माहिती आहे ती तुमच्या याचिकेतून आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही, त्यामुळे ही याचिका तुम्ही विड्रॉ करावी आणि त्यानंतर पुन्हा एक रिट पिटिशन म्हणजे पुनर्विचार याचिका जी आहे ती दाखल करावी आणि ती दुसऱ्या बेंचकडे जाईल असं थेट सीजे जे आहेत चीफ जस्टिस जे आहेत त्यांच्या खंडपीठानं म्हटलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं, उपसमितीबाबत देखील या याचिकेमध्ये उल्लेख करण्यात आलेला होता की मराठा मंत्र्यांची उपसमिती जी नेमली आहे त्यांना कुठलाही अधिकार नाही, त्याबाबत कुठलंही वक्तव्य कोर्टानं केलेलं नाही. मात्र महत्त्वाचं हेच आहे की याचिकाकर्त्यांना सल्ला देण्यात आलेला आहे की तुम्ही याचिका विड्रॉ करावी आणि पुन्हा पुन्हा नव्यानं दाखल करावी, मग ती दुसऱ्या कोर्टाकडे जाईल. पण त्याबाबतची सुनावणी पुन्हा आता 3 वाजता होणार आहे. त्यावेळेला जे याचिकाकर्ते आहेत ते ही जर विड्रॉ केलेली असली तर मग त्यांना पुन्हा सल्ला दिला जाईल किंवा पुन्हा कोर्ट काय म्हणतं ते बघावं लागेल. मात्र वकिलांचं असं म्हणणं आहे याचिकाकर्त्यांच्या की ही जर कोर्टानं असं सांगितलेलं असलं तर आम्ही नक्कीच ही याचिका विड्रॉ करू, त्यामुळे पुढच्या 1.5-2 तासामध्ये ही याचिका विड्रॉ केली जाऊ शकते, ज्यातून मराठा समाजाला दिल्या जाणाऱ्या कुणबी प्रमाणपत्रांनाच थेट विरोध खरं तर करण्यात आलेला होता, राज्य सरकारनं काढलेल्या जीआरलाच थेट विरोध करण्यात आलेला होता. त्यामुळे दुपारी 3 वाजता याबाबतचे पुढचे अपडेट्स आपल्याला समजू शकतील. श्रद्धा,
आणि आता या संदर्भात कसे पडसाद उमटू शकतात, काय शक्यता वर्तवली जाते?
नाही, खरं तर हेच आहे की कोर्टानं म्हटलं की या पिटिशनद्वारे तुम्ही एखाद्या जीआरला विरोध करू शकत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला जरांगे पाटील आंदोलनाला बसलेले होते त्यानंतर hyderabad gazette आणि सातारा गॅझेटबाबतचा जीआर राज्य सरकारनं काढलेला होता आणि अनेक ग्रामीण भागामध्ये आत्ताही आपण पाहतो की मराठा समाजातल्या नागरिकांना कुणबी दाखले द्यायचं काम जे आहे ते सुरू झालं होतं, त्यामुळे त्यांचा समावेश साहजिकच ओबीसीमध्ये होतोय. एकीकडे राजकीय मतभेद, राजकीय पक्षांचे आरोप प्रत्यारोप आपण पाहत असतानाच कोर्टातलं देखील हा म्हणजे जो चेंडू आहे तो दाखल झालेला होता, हायकोर्टामध्ये हे सगळं प्रकरण दाखल झालेलं होतं आणि त्यानुसार ही याचिका जी होती त्याबाबतची ही सुनावणी काही वेळापूर्वी पार पडली.
हो
3 वाजता पुन्हा एकदा ही होईल.
हो नाही बरोबर. आता दुपारी पुन्हा एकदा या यावर जी सुनावणी होणार आहे त्याचे सुद्धा सगळे अपडेट्स ताजे घेत राहू. संदीप, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.